होटगी येथील IT पार्कसाठी उच्चस्तरीय समितीची मान्यता. 40 कोटींची गुंतवणूक, आचारसंहितेनंतर होणार शुभारंभ. होटगी येथील जलसंपदा विभागाच्या 50 एकर जागेत IT park उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या प्रस्तावाला उच्चस्तरीय समितीची मान्यता मिळाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली. NTPC, साखर कारखाना आणि विमानतळ या विभागांच्या तांत्रिक अडचणी सोडविण्यासाठी पाऊल टाकण्यात आले आहे. सोलापूरमधील युवकांसाठी 2 ते 2.5 वर्षात सर्व सोयीनियुक्त असे IT park जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या प्रयत्नातून उभारले जाणार आहे. सोलापूर शहरात IT park उभारण्याबाबत महसूल प्रशासनाकडून 5 जागांची पाहणी करण्यात आली होती. जागा निश्चित करण्यासाठी खाजगी संस्थेची नियुक्तीही केली होती. सर्व उपलब्ध सुविधा व IT उद्योजकांच्या पसंतीनंतर होटगी येथील 50 एकर जागा IT पार्कसाठी निश्चित करण्यात आली असल्याचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी शासनस्तरीय उच्च समितीकडे गेल्या आठवड्यात पाठवण्यात आला होता. येत्या काही दिवसात आचारसंहिता शिथिल होताच शुभारंभाची तयारी करण्यात येणार आहे. औद्योगिक वसाहत महामंडळ 2388 रुपये प्रति चौरस फुटाचा दर निश्चित केला असून 36,050 लाख कोटींची गुंतवणूक करणार आहे. यामध्ये रस्ते, पाणी आणि बांधकामासाठी गुंतवणूक केली जाणार आहे. तर जिल्हा प्रशासन 3.5 ते 4 कोटींच्या किमतीतून जलसंपदा विभागाकडून जागा विकत घेण्यात येणार आहे. 50 एकरच्या IT प्रकल्प 2-2.5 वर्षात पूर्ण होऊन बाहेरील IT company आपले बस्तान मांडणार आहे. यामुळे जवळपास 45,000 युवकांना रोजगार संधी उपलब्ध होणार आहे. स्थानिक स्तरावरून सिद्धेश्वर कारखान्याकडून वेस्टवर प्रक्रिया करण्यात असल्याने वास कमी होणार आहे. NTPC देखील धुळीवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले असून विमानाची फ्लाईट 100 मीटरहून अधिक होणार असल्याने विविध अडथळे आता दूर होणार आहेत, असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. सोलापूर शहराच्या जवळ काही अंतरावर होटगी आहे. IT पार्कसाठी होटगी येथील जागा अतिउत्तम आहे. विमानतळ, पाणी, विद्युत पुरवठा, मजूर, शिक्षण संस्था, उद्योग जवळ असल्याने समितीला ही जागा योग्य वाटल्याने तीच जागा निश्चित करण्यात आली असून शुक्रवारपर्यंत प्रशासनाला प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. जलसंपदा विभागास जिल्हा प्रशासनाकडून जवळपास 3.5 कोटी रुपये देण्याचे नियोजन होते. मात्र ही जागा शासनाची असल्याने कमी दरात अथवा विनामूल्य मिळावी या मागणीचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला जाणार आहे, असेही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले.
रेडी रखण्याच्या ऐवजी तुम्ही विनामूल्य हस्तांतरित, ते एक त्यांनी प्रस्ताव पण पाठवला आहे. पण IT park मंजूर झालेला आहे. आता त्यांनी दिली नाही दिली तो वेगळा विषय, पण IT park त्यांनी त्या ठिकाणी.
HPCने अप्रूव्ह केलं आहे. त्याच्या नोटिफिकेशन वरती 2-3 दिवसात निघेल आता. तो एक विषय झाला.
नोटिफिकेशन कोण काढणार, म्हणजे काय तो विषय?
MIDC.
MIDC काढणार. ओके.
शिखर समितीकडे जातो.
नाही नाही.
HPC.